ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळचे पत्रकार प्रमोद परिट यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा, शालेय साहित्यांचं वाटप. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख पत्रकार प्रमोद परिट यांच्या सत्तेचाळीसव्या वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला.
सदर वाढदिवसाच्या निमित्ताने तारदाळ येथील जिल्हा परिषदेच्या कुमार व कन्या विद्या मंदिरमधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप सकाळच्या सत्रात करण्यात आले. प्रमुख पाहुणे अल्लमप्रभू मठाचे मठाधीश परमपूज्य बसवकुमार स्वामीजी हे होते. यावेळी बसवकुमार स्वामीजी यांनी विद्यार्थ्यांना आपल्या वाणीतून अनमोल मार्गदर्शन केलं. तसेच कुमार व कन्या विद्या मंदिरचे मुख्याध्यापक विलास कोळी, अशोक भुजवडकर यांच्या हस्ते पत्रकार प्रमोद परिट यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, प्रवीण केरले, योगेश पांडव, सागर नाईक, शिवाजी भुयेकर, विशाल पवार, गौरव जाधव, जगन्नाथ भोपळे, अनिल पुजारी यांच्यासह कुमार व कन्या विद्या मंदिरचे शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सायंकाळच्या सत्रात वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपनेते कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर, माजी नगरसेवक संजय तेलनाडे, उदयसिंह पाटील, माजी उपनगराध्यक्ष तात्यासो पाटील तसेच हैदराबाद बसव पीठाचे पीठाधीश श्री नामिक्ष स्वामीजी, जिल्हा प्रमुख श्री वैभव उगळे, श्री संजय चौगले, तालुका प्रमुख श्री आनंद शेट्टी, इचलकरंजी शहर प्रमुख सयाजी चव्हाण, माजी नगरसेवक राहुल खंजिरे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, माजी पंचायत समिती सदस्य सौ अंजना शिंदे, खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच गजानन नलगे, माजी सरपंच यशवंत वाणी, संजय चोपडे, वैभव पवार, अमर खोत, अभय परीट, जिल्हाध्यक्ष यासीन मुजावर, चंद्रकांत तांबवे, सचिन पवार, रमेश नर्मदे, शशिकांत ढोणे, सूरज कोळी, विकास बन्ने, अनिल नर्मदे, यशवंत बन्ने, भाऊसो चौगले, मनोज कांबळे, संजय तिवडे, आम आदमी पार्टी इचलकरंजी शहराध्यक्ष प्रकाश सुतार, शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख श्रीमती मंगलाताई मुसळे, उपतालुका प्रमुख सौ लक्ष्मी बुर्ले, कोरोची शहर प्रमुख लक्ष्मी बंब, सत्यभामा पाटोळे, राजू आलासे, धनंजय मोरे यांच्यासह सामाजिक, राजकीय, क्रीडा क्षेत्रातील अनेक मान्यवर व मित्र परिवार यांनी प्रत्यक्ष भेटून तथा फोनवरून शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.